सर्वांनी आपले माईक म्यूट करावे. आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया. आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात करूया. हम्म. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Thank you, Varsha ma'am. Thank you, Snehal ma'am. Good afternoon, Neelam ma'am.
Thank you so much ma'am. Thank you Gitanjali ma'am. Online घेतलेली आहे मॅम. Thank you. Okay, तर आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. आपला आजचा विषय आहे बेली फॅट. ओके. नक्की Vrinda ma'am. Thank you Komal ma'am. Okay, तर आपला आजचा विषय आहे बेली फॅट. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. नेहा मॅम, माझा आवाज क्लिअर येत आहे? ओके. बेली फॅट, ठीक आहे. खूप महिलांना असं वाटतंय की विदाऊट प्रोडक्ट्स किंवा विदाऊट जिम आपण बेली फॅट कमी करू शकत नाही. असं अजिबात नाहीये. तुम्ही घर बसल्या सुद्धा तुमचा बेली फॅट कमी करू शकता. त्याच्यासाठी कोणत्या प्रोडक्ट्स घ्यायची गरज नाही आणि यासाठी तुम्हाला असं पण नाहीये की तुम्हाला जिमला जावंच लागणार आहे. ठीक आहे. बेली फॅट कमी करण्यासाठी काही सोपे सोपे उपाय. सर्वात पहिले मी सोपे उपाय तुम्हाला सांगून देते की तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी करून बेली फॅट कमी करू शकताय. एक सर्वात चांगला आणि सोपा उपाय मी इथे सगळ्यांना सांगेल आणि तो म्हणजे काय माहितीये का? प्रोटीनयुक्त आहार. ठीक आहे. म्हणजे तुमच्या आहारामध्ये जर प्रोटीन्स जास्त घेतले तर तुमचा बेली फॅट ऑटोमॅटिक कमी होतो असं म्हणायला हरकत नाहीये. प्रोटीन आहार म्हणजे काय? प्रोटीनयुक्त आहारामध्ये कुठल्या गोष्टी येतात? प्रोटीन्स, डाळींमध्ये खूप जास्त प्रोटीन असते. सोया चंक्स माहिती असेल ना इथे सगळ्यांना, सोयाबीन वडी, तो त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स आहेत. परत बघा तुम्ही ते छास असेल, अमूलचं छास, त्याच्यामध्ये सुद्धा चांगले प्रोटीन्स आहेत. या गोष्टी काय करतात, प्रोटीन्सचा आहार आहे ना, तुम्हाला भूक कमी लागते आणि सर्वात चांगली गोष्ट आहे की हे तुमच्या शरीरामध्ये फॅट्सचं प्रमाण बऱ्यापैकी कमी करते. असं नाही म्हणू शकत की प्रमाण कमी करते, पण प्रोटीनयुक्त आहाराने तुमचं पोट भरलेलं राहते आणि तुम्हाला खूप गोष्टी ऑटोमॅटिक कंट्रोल होतात. ओके. दुसरी गोष्ट आपल्याला बेली फॅटसाठी कुठली आहे की ज्याने आपण सिंपल सांगायला गेलं ना तर एकदम सोपी गोष्ट की तुम्ही दिवसाला घरातल्या घरामध्ये किमान 100 उड्या मारा. एकतर तुम्ही जम्पिंग जॅक करा आणि जर तुम्हाला जम्पिंग जॅक जमत नसेल तर तुम्ही दोर उड्या करा. नॉर्मल छास चालेल का? येस, ऑफकोर्स चालेल, काहीच हरकत नाही. तुम्ही नॉर्मल छास पण घेऊ शकता. जर तुम्हाला जम्पिंग जॅक नाही तर तुम्हाला दोर उड्या तरी खेळायच्या आहेत, पण पहिल्याच दिवशी 100 उड्या घ्यायच्या नाही. तर पहिल्याच दिवशी 100 उड्या घेतल्या आणि दुसऱ्या दिवशी शीतल मॅमच्या नावाने ओरडा. पहिल्या दिवशी 30 उड्या घ्या. सकाळी 15 आणि संध्याकाळी 15. ठीक आहे. 3-4 दिवस 30च उड्या घ्या, 3-4 दिवसांनंतर 50 उड्या घ्या, मग 70, असं करता करता तुम्ही 100 उड्यांवर या. खूप फरक पडतो. फक्त दिवसाला 100 उड्या मारण्याने तुमच्या पोटात खूप चांगला फरक पडतो. बेली फॅट खूप लवकर कमी होते. आणि बेली फॅट कमी करणारं किंवा तुमचं लोअर बॉडी, खूप जणींचा कमरेचा भाग बराच मोठा आहे, ठीक आहे, सीट बरंच मोठं आहे, याच्यावर सर्वात बेस्ट उपाय आहे चालायला जाणं. सकाळ संध्याकाळ चालायला जा. एक चांगली मैत्रीण शोधा जिला गॉसिप येतात, मस्त इकडच्या तिकडच्या, तिने तसं केलं. मला भेटली अशी एक मैत्रीण. मी तुम्हाला सांगते, मी 3.5 वर्ष झाले एकटी जाते. 3.5 वर्ष झाले मी एकटी चालायला जात होती. मला इतकी सॉलिडवाली मैत्रीण भेटली आहे जिला माझ्या सोडून बाकी सगळ्यांमध्ये कमी दिसतात. I think तिला दुसऱ्यांमध्ये सांगताना माझ्यातल्या पण कमी निघत असतील. पण अशा मैत्रिणी खूप भारी असतात. आम्ही चालायला जातो ना तेव्हा ती फक्त इकडच्या तिकडच्या गप्पा करते. आणि खरं सांगू, मी ना पहिले एकटी जेव्हा जात होती ना, फक्त 30 पावलं चालू शकत होती. मला तिच्यासोबत 1 तास कुठं चालण्यात चालला जातो कळतच नाही. हा, आणि फायदा दोघींचा पण झाला, तिचं पण कमी झालं आणि माझंही कमी झालंय. तर रोज फिरायला जा, खूप चांगलं सांगते. ओके. सी सेक्शन डिलिव्हरी झाल्यानंतर किती वर्षांनी जम्पिंग जॅक करू शकतो? 1.5 वर्षांनंतर. ओके, 1.5 वर्षांनंतर तुम्ही जम्पिंग जॅक करू शकता. माझं पण सीझर झालेलं आहे, सो काही एवढं म्हणजे हे नाही आहे की सीझर झालेलं आहे म्हणून आपण पोट कमी होणारच नाही असं बिलकुल नाही आहे. माझं पोट खूप झालं होतं, कारण की जुळे बाळ आणि त्याच्यामुळे माझं पोट खूप मोठं झालं होतं. म्हणजे विचार करा, जिथे तुमच्या सिंगल बेबीचं पोट असेल, तुमच्या पोटापेक्षा माझं डबलनी पोट होतं, कारण की 2 बेबी होते, तर माझं पोट खूप मोठं होतं आणि डिलिव्हरी झाल्यानंतर ते पोट खूप जास्त वाढलेलं होतं. पण काहीच नाही, पोट कमी होते. ठीक आहे. चालायला जाण्याने ना तुम्हाला किती दिवसात फरक दिसतो माहिती तुम्हाला? येस पूजा मॅम, तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की लिंक देणार आहे या कुर्तीची. ओके. तुम्हाला चालायला जाण्याने 6 दिवसांमध्ये फरक दिसायला लागतो. 6 दिवसात तुमचं सीट कमी झालेलं आणि तुमचं पोट कमी झालेलं. साखर कमी करायची, शक्य झाली तर बंद करायची. मी तुम्हाला सोप्या शब्दात सांगू का? आपल्याला पोळीमधून पण साखर जाते, फळांमधून पण साखर जाते. आपल्या जेवणातल्या अशा खूप गोष्टी आहेत ज्याच्यामधून आपल्याला नॅचरल शुगर मिळतेच, बरोबर आहे? म्हणून तुम्ही वरतून शुगर घेणं बंद करा. शुगर कमी केल्याने खूप पटकन तुम्हाला तुमच्या स्वतःमध्ये बदल दिसून येतात. हे बघा, तुम्ही माझे जुने लेक्चर्स बघितलेले असतील. इथे मी काही असे नावं घेईल की त्या माझे लेक्चर्स नेहमी बघतात. स्नेहल मॅम आहे, नेहा मॅम आहे, Vaishali ma'am, Manisha ma'am, Ansari ma'am, हे रेग्युलर माझे लेक्चर बघणारे आहेत, राईट? तुम्हाला माझा एक शब्द आठवतोय का? मी चहा सोडू शकत नाही.
आठवते तुम्हाला? मी सोडला चहा. आज कम्प्लिटली सांगते मी तुम्हाला, आज 46 दिवस झालेले आहेत मी चहा पिलेला नाहीये. आणि आजपासून तुम्ही एक काम करा आता, Snehal ma'am, Vaishali ma'am, if जर तुम्ही खरंच सिरियस असाल, नेहा मॅम तुम्ही पण, जर की तुम्ही सिरियस असाल वेटला किंवा फेस फॅटला, बेली फॅटला, तर तुम्ही माझ्या आजपासूनचे 2 महिन्या आधीचे व्हिडिओ बघा, ज्याच्यात माझा चेहरा खूप पफी दिसतोय. आणि तुम्ही आता माझा चेहरा बघत असाल तर माझा चेहरा पफी नाही दिसत आहे. इतका फरक कशामुळे झालेला आहे माहितीये? फक्त साखर बंद केल्याने. मी साखर टोटली बंद केली आहे. याचा अर्थ असा अजिबात नाही महिलांना मला साखर खावीशी. मॅडम वेड्यात काढणं हे, गूळ आणि साखर सेम आहे. फक्त 5% शुगर कमी आहे गुळामध्ये. किती? फक्त 5%. म्हणजे कॅलरीज ज्या असतात तर ते फक्त, म्हणजे हे असं काही नाही आहे की तुम्ही गूळ खा आणि साखर. यस, मी शेवटी चहा सोडला. येस, खरंच सांगेल, मी चहा सोडलेला आहे आणि मला गोड खावंसं वाटतंय. जेव्हा जेव्हा मला गोड खावंसं वाटतंय तेव्हा तेव्हा मी काय खाते सांगू का? मी खजूर खाते, छान लागतंय. जर आपल्याला काहीच गोड नाही भेटलं तर खजूर खाऊन बघा, खूप भारी लागते. सो मी खजूर खाते मला गोड खावंसं वाटलं की, किंवा मी एखादं फळ खाते गोड लागलं की. आणि मला खूप जास्त क्रेव्हिंग जर झाली तर मी माझ्या स्वतःला आरशामध्ये बघायला जाते आणि सांगते की शीतल, आपल्याला पुन्हा ते मोठे मोठे गाल आणायचे का नाही, आणि मी माझ्या स्वतःला बरोबर समजावून घेते. सो प्लीज तुम्ही स्वतःला साखर घालायला फक्त कंट्रोल करा. साखर कमी खाल्ली की तुमचा बेली फॅट ऑटोमॅटिक कमी होते. तर तुम्हाला त्याचा पण फरक दिसेल. डार्क चॉकलेट चालते, यस, पण डिपेंड की तुम्ही डार्क चॉकलेट किती खाताय. दिवसाला एक बाईट खायची फक्त, ठीक आहे. एका दिवसाला फक्त एक बाईट खायचे. सकाळी काय घेताय सध्या चहाच्या जागी? यस, मी सध्या सकाळी बूस्टर कॉफी घेत आहे. इथे कोणी ऐकलेली की नाही माहित नाही बूस्टर कॉफी कन्सेप्ट काय आहे. काहीच नाही, साधी आपली नेस्लेचीच कॉफी आणते मी, दुसरे कुठले ब्रँड नाही वापरत मी, नेस्ले कॉफी आणते. और मी गरम पाणी करते आणि कपामध्ये अर्धा चमचा तूप टाकते, ठीक आहे. चमचा खूप छोटा, मसाल्यातला चमचा असतो ना तसा चमचा, अर्धा चमचा तूप टाकते, त्याच्यात कॉफी टाकते आणि वरतून त्याच्यात गरम पाणी टाकते, ते मिक्स करते आणि मी ते पिते. चव छान लागते, मला तरी आवडते. मला चवीचा इश्यू नाहीये बाय the way. इथे मी सगळ्यांना एक गोष्ट सांगेल, बऱ्याच महिलांना चव हा प्रॉब्लेम असतो की मॅडम मला त्याची चव नाही आवडत, पण माझ्या बाबतीत तो इश्यू नाहीये. मला कधीच चवीचा इश्यू आलेला नाही. एकच मिनिट, ते भांडण नका करू ना बेटा, तू तुझा टेडी बेअर घे ना हिंदवी.
तो तिचा आहे बेटा. तुझा पिंक होता का? तुझा पिंक होता बाबू. ये, ये, मी माझं लेक्चर झाल्यावरती. Okay, I am sorry. तर मी सकाळी सध्या बूस्टर कॉफी घेत आहे. बूस्टर कॉफी एक खूप खूप चांगला सोर्स आहे तुम्हाला. पण जर तुम्हाला चव आवडत नसेल, जर तुम्हाला चवीचे इश्यू असतील, तर तुम्हाला सकाळी खूप सारे ऑप्शन्स आहेत जे चहा सोडून खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकताय. मी सध्या एक आवळा पावडर ऑनलाईन मागवलेली आहे, ती पण खूप छान आहे. एखाद दिवस असा कंटाळा येतो ना की यार नाही, मला आज बूस्टर कॉफी नाही घ्यायची आहे, तर मी सकाळी ना गरम पाण्यामध्ये आवळा पावडर टाकते, ते पिते. चव अप्रतिम लागते, खूप छान चव लागते. तुम्ही आवळा पावडर आणा आणि तुम्ही आवळा पावडर घ्या आणि गरम पाण्यामध्ये टाकून खरंच छान चव आहे. विकतच्या आवळा पावडरची चव छान आहे. पुन्हा तुम्ही गरम पाणी आणि हळद पण घेऊ शकताय. सकाळी ग्रीन टी चालत नाही. ग्रीन टी संध्याकाळी 4-4:30 वाजता घ्यायची असते. ओके. येस नीलम मॅम, मी तुम्हाला नक्की त्याची लिंक शेअर करेल. आणि पुन्हा आणखीन तुम्हाला सकाळी काय काय ऑप्शन्स आहे घेण्यासाठी, तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर पण घेऊ शकताय, तुम्ही हळद आणि पाणी पण घेऊ शकताय. जिरं पाणी ओवा पाणी नका घेत जाऊ, खूप जास्त उष्णता म्हणजे हीट होते त्याने शरीरामध्ये तयार. मी इथे सगळ्यांना एक गोष्ट विचारू का? जर जिरं खाल्ल्याने वजन कमी होते तर आपल्या प्रत्येक 2 टायमाच्या भाजीमध्ये जिरं टाकतो, मग आपली तब्येत का वाढते? हे काहीच नाही आहे प्लीज. स्लिम टी सुद्धा एक चांगला कन्सेप्ट आहे. स्लिम टी कशी आहे, चवीला अप्रतिम आहे, पण रिझल्ट द्यायला खूप वेळ घेते. 6-7 महिने लागतात रिझल्ट यायला. आणि एवढे पेशन्स माझ्यातच नाहीये. खरं सांगायला गेलं, मी काही करायला लागली की मला 15 दिवसांमध्ये रिझल्ट हवा असतो आणि मी 15 दिवस 100% ट्राय देते. आणि आपण 100% एखाद्या गोष्टीच्या मागे लागलो ना, तर आपल्याला, तुम्हाला खरंच सांगू का, 15 दिवस पण नाही लागत, 6-7 दिवसांमध्ये तब्येत पटापटा कमी दिसायला जातं. ओके. मेथी दाण्यांचं मला एका मॅमने विचारलेलं आहे. मेथी दाण्याचं पाणी घेणं अतिशय चांगलं आहे, पण हे शुगर पेशंटसाठी कामाचं आहे. जर तुम्ही तब्येत कमी करण्याचा विचार करत असाल तर प्लीज तुम्ही मेथी दाणे ट्राय करू नका. ठीक आहे. मेथी दाणे हे खूप उष्ण असतात, त्याच्यामुळे तुम्हाला पित्त होऊ शकते. मी घेऊन झालेलं आहे, मला पित्त नाही झालं, पण माझ्या मिस्टरांना जाम पित्त झालं. आमचं एक गोष्ट असते, आम्ही काही घेताना ना 2 जण ट्राय करतो. मला कुठलीही गोष्ट घेताना आम्हाला दोघांना ट्राय करावी लागते. त्याचं कारण हे की मला साईड इफेक्ट्स खूप लवकर होत नाही, म्हणजे मला पित्त येणं, ऍसिडिटी होणं ह्या गोष्टी होत नाही. सो म्हणून मी त्यांना पण ते घ्यायला लावते. जर त्यांना झालं तर मला कळते की हा याच्यामुळे त्रास होऊ शकतो. ग्रीन टी सकाळी नाही घ्यायची आहे.
ग्रीन टी दुपारीच घेत चला. ग्रीन टी मध्ये गूळ टाकून घ्यायचा की नाही घ्यायचा? घेऊ शकतायत तुम्ही, थोडा गूळ टाकून घेऊ शकतायत, कारण की खूप जणांना ग्रीन टी ची चव आवडत नाहीये. तुम्ही मध पण टाकून घेऊ शकतायत. पण पण मी पण जे सांगते ते लक्षात घ्या. तुमचं मध हे प्युरिफाय असायला हवं. बऱ्याच जणी मार्केटमधलं मध आणतात, त्या मधामध्ये खाली एवढा साखरेचा गाळा राहिलेला असतो, त्याने उलटा तुमचं वजन वाढते. ओके, सो मी एक मध मागवते, ते मध ऑनलाईनच मागवते मी, ते पण प्युअर नॅचरल मध आहे, तुम्हाला ते पण आणि स्वस्त पण आहे ते मध, आणि ते मध मी घेते, त्याच्यामध्ये थोडी पण साखर नाही आहे. म्हणजे मी त्यांचा एक प्रोजेक्ट बघितला होता, तर ते लोक काय करतात, असे डब्या डब्यांमध्ये त्यांनी असे फुलं ठेवलेले असतात आणि मधमाशांसाठी त्यांनी एक छान घर बनवून ठेवलेलं असते आणि त्या डब्यामध्ये अशी वरती जाळी असते, तर त्याच्यात त्या मधमाशा येतात, त्याच्यातच त्या मधमाशा फुलांमधलं मध खातात आणि ते त्या जाळीमध्ये जे मध टाकतात ते मध ऑटोमॅटिक खाली येऊन जातं. ओके, आणि ते मध ते देतात, तर ते पण मध छान आहे. तुम्ही ते पण मध, यस, तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की लिंक देईल त्यांचं. ओके मॅम, पोटासाठी बेल्ट घेतात कमी करताना, त्यांनी पोट कमी होते का? Thank you so much Varsha ma'am, तुम्ही मला हा क्वेश्चन विचारला त्याबद्दल ऍक्च्युली खरंच thank you. मला आहे ना लेबरचं हनी नाही चालत मॅम, तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल. ओके, बघा, असे शेपवेअर्स आणि बेल्ट येतात पोट कमी करण्यासाठी, ठीक आहे. तर त्यांनी पोट कमी होते का? Yes, of course. त्यांनी ना बघा तुमचं पोट जे लटकलेलं असतं ना खाली, असं बेली फॅट बघा खूप जणींचं खाली पोट आलेलं आहे, तर त्याला खरोखर शेप येतो. जर तुम्हाला घ्यायचंच असेल तर तुम्ही शेपवेअर नक्की घ्या. शेपवेअर किती वेळ आणि केव्हा वापरायचे, तर त्याच्यावर अगदी सिम्पल आन्सर सांगेल मी की शेपवेअर आहे ना हे सकाळच्या वेळेला कामं करताना 1 ते 1.5 तास वापरा. ओके, दिवसभर शेपवेअर लावायचे नसतात, कारण की त्यांनी आपला जीव गुदमरतो, घाम खूप येतो, एकदम असं अनकम्फर्टेबल वाटते आणि दिवसभर लावून काही फायदा होत नाही. सकाळी आपण कामं करतो ना, बघा एक वेळ येते की आपण सकाळी उठल्या उठल्या धनाधन कामाला लागतो आणि 1.5-2 तास कामावरून हलत नाही. त्या 1.5-2 तासामध्ये शेपवेअर घालायचं, कारण की शेपवेअरचा एक नियम मी तुम्हाला सांगते. शेपवेअर किंवा पोट कमी करणारे बेल्ट असतात ना, ते घातल्यावर एका ठिकाणी बसायचं नसते आणि ते घातल्यावर ना तुम्हाला एक्सरसाइज पण करायची नाहीये आणि चालायला पण जायचं नाहीये. ते वापरल्यानंतर तुम्हाला कामं करत राहायचे. ओके, मी बिलकुल असा शब्द वापरत नाहीये की बेल्ट किंवा शेपवेअर वापरण्याने बेली फॅट कमी होते. नाही, तुमच्या पोटाला आकार चांगला येतो. खूप जणींचं पोट असं खाली लटकलेलं असतं, ठीक आहे. सो लटकलेलं पोट ऍक्च्युली शेपवेअरमुळे शेपमध्ये येत असतं, तर तुम्ही ते जे आहे ते हे करू शकता. Thank you so much Neha ma'am for this heart. Okay, डाबर हनी नका वापरू प्लीज. मला एक क्वेश्चन पण छान आला होता. हा, मला हर्षदा मॅमनी हा क्वेश्चन केलाय की बेली फॅट एक्सरसाइज केल्याने कमी होते का? ऑफकोर्स मी म्हणेल की बेली फॅट कमी करण्यासाठी दोन ऑप्शन खूप खूप चांगले आहेत, खूपच छान आहे. पहिला ऑप्शन, दिवसाला जिने चढ उतर करा. ठीक आहे, दर 2 तासाला जिना चढा उतरा, दर 2 तास झाले की जिना चढा उतरा. ठीक आहे, तर तुम्ही सुरुवातीला 2-2 तासांनी हे करा आणि काही दिवसांनी तुम्हाला सवय झाली की त्याच्यानंतर तुम्ही 1.5-1.5 तासांनी चढ उतर करा. बघा तुमच्यामध्ये तुम्हाला 5 ते 6 दिवसात फरक झालेला दिसेल. मला माझ्या इथे जिना नाहीये, खरंच सांगते, माझ्या इथे जिना नाहीये, मी ग्राउंड फ्लोअरला राहते आणि आमच्या इथे जिना नाहीये. तर मी आमच्या इथे जे हॉस्पिटल आहे ना त्याचा रोज जिना चढ उतर करायला जाते. संध्याकाळी जेव्हा फिरायला जाते तेव्हा मी एकदा तो चढते उतरते. आणि दुसरा ऑप्शन आहे, तुम्हाला जम्पिंग जॅक करायचंय, तर जम्पिंग जॅक तुम्हाला रोजचे 50 जम्पिंग जॅक केले, गॅरंटीनी सांगते इथे बसलेल्या प्रत्येक महिलाचे 10 दिवसांमध्ये पोट कमी झालेलं दिसेल. यस, टमी टकर वापरू शकताय, पण टमी टकरचा जास्त वापर ड्रेसमध्ये पोट न दिसण्यासाठी असतो. ज्यांचं खूप मोठं पोट असेल ना त्यांनी काय करायचं, टमी टकर घ्यायचं विकत. म्हणजे तुम्ही बाहेर कुठे पार्टीला वगैरे जाताना ड्रेसच्या खाली टमी टकर घालायचा आणि ड्रेस घालायचा, तुमचं पोट एकदम सरळ दिसते तुम्हाला. ठीक आहे, टमी टकरची सुरुवात 300 रुपयापासून आहे. खूप ब्रँडेड आणि महागडे टमी टकर घेऊ नका, कारण की त्याचे इलास्टिक जाते, किती पण महाग घ्या तरी पण. ओके, तर 300 रुपयापासून तुम्हाला मेशो फ्लिपकार्टवर टमी टकर मिळून जातात. ज्यांना पण घ्यायचं असेल त्यांनी मेसेज नक्की करा मला, मी त्यांना टमी टकरची लिंक नक्की देईल. मॅम, तेलाला तुपाने रिप्लेस केलं तर त्याचे ना काही रिॲक्शन्सला मदत होते का? हा खूप चांगला क्वेश्चन केलाय का मॅमने मला. तेल आणि तूप, तेल हे बॅड फॅट आहे आणि तूप हे गुड फॅट आहे. ठीक आहे, पण तुपाला पण लिमिट असायला हवं. लिमिटेड तूप खाल्ल्यामुळेच तुमच्या शरीरामध्ये गुड फॅट्स येतात. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला दिवसाला 1 चमचा तुपाची गरज आहेच आहे, कंपल्सरी आहे. पण 1 चमचा तुपापेक्षा जास्त तूप जर झालं तर तुमचं फॅट वाढू शकते. ठीक आहे, पण तेलाला आपण रिप्लेस काय करू शकतोय? शेंगदाण्याचं तेल नका वापरू, सोयाबीनचं तेल वापरा, राईस बन ऑइल वापरा, मोहरीचं तेल वापरा, सरसोचं तेल अतिशय सुंदर आहे, चांगलं आहे. तुम्ही सरसोचं पण तेल वापरू शकताय, ऑलिव्ह ऑइल वापरू शकताय. ऑलिव्ह ऑइलमध्ये पण तुम्हाला खूप सारे, फिगारोचं ऑलिव्ह ऑइल खूप चांगलं आहे. गरम पाणी आणि आवळ्याची पावडर चे प्रमाण काय असायला हवे? एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यात एक चमचा आवळा पावडर टाकायची. जो तुमचा मसाल्याचा चमचा असतो ना, अगदी बारीकवाला, तो वाला. ठीक आहे. ग्लासामध्ये खाली सर्वात पहिले आवळा पावडर टाकायची आणि वरतून गरम पाणी टाकायचं आणि ते घोट घोट करून प्यायचं. तुम्हाला माहिती आहे याचे फायदे काय काय? गरम पाणी आणि आवळा पावडरचे फायदे सांगते. एक म्हणजे तुमची तब्येत लवकर कमी होते. दुसरं, सर्वात जास्त व्हिटॅमिन सी याच्यात आहे, म्हणजे तुमचे केस आणि तुमचा चेहरा खूप चांगला फरक दिसतो. पुन्हा आणखीन आवळा पावडरचा फायदा हा आहे, तुमची इम्युनिटी चांगली वाढते. ठीक आहे. तुमचे केस गळण्याचं प्रमाण कमी होते, शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होते, म्हणजे तुमचे फॅट्स ऑटोमॅटिक बर्न होतात. तर तुम्ही आवळा पावडर आणि गरम पाणी घेऊ शकताय. तूप कसं घ्यायचं? नुसतं धकत नाही, चपातीला लावून घेतलं तर चालते. तुम्ही मेथीचा पराठा, पालकाचा पराठा, डाळीचे छिले, चपाती याच्यामध्ये तुम्ही तूप लावून घेऊ शकताय. ठीक आहे. तुम्ही उपमा बनवतात, उपमा तुम्ही तेलात बनवतात ना, तुम्ही उपमा तेलात बनवण्यापेक्षा तुपात बनवून बघा, तेही तुम्हाला चालतंय. तर तुम्ही तशा प्रमाणामध्ये तूप जे आहे ते एक चमचा खाऊ शकताय. आवळा पावडर कधी घ्यायची? सकाळी घ्या, दुपारी घ्या, संध्याकाळी घ्या. हे बघा, मी ना तुम्हाला एक गोष्ट सांगते आता. हा, मी तुम्हाला एक गंमत सांगते, तुमच्या सगळ्यांच्या मनामधली जी गंमत आहे ना, मनातली नाही आयुष्यातली गंमत सांगते मी. आता समजा इथे नेहा मॅम बसलेल्या आहे. आता मी ना नेहा मॅमला सांगते, नेहा मॅम सकाळी उठल्यावर उपाशी पोटी आवळा पावडर आणि गरम पाणी घ्या, तुम्हाला फरक पडेल. आता उद्या उद्या नेहा मॅम उठतील आणि नेहा मॅम आवळा पावडर आणि गरम पाणी घ्यायचं विसरून जातील. ठीक आहे, उपाशी पोटी. मग 9 वाजता त्या म्हणतील जाऊ दे, मी उद्या सकाळपासून सुरुवात करते. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मॅडम विसरून जातील, मग म्हणतील जाऊ दे, मी उद्यापासून सुरुवात करते, आणि ती उद्या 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 ढकलत जाते. राईट? मला असं वाटत होतं की मी ना कढीपत्त्याचे पानं उपाशी पोटी खायला पाहिजे, तर माझी रोज ढकलला जात होता, रोज ढकलला जात होता. मी म्हणायचे जाऊ दे, मी उद्यापासून गेलो, उद्यापासून गेलो. मी एक दिवस म्हटलं गेलो उडत उपाशी पोटी. मला आता जेव्हा कढीपत्ता दिसतो तेव्हा मी हा चला मला खायचा आहे. आता मला जेव्हा आठवण येईल तेव्हा मी कढीपत्त्याची पानं खाते. ठीक आहे. सो स्वतःला ना असे बंधन नका लावू की हे उपाशी पोटी घ्यायचंय, मग तुम्ही काहीच नाही घेऊ शकत. ठीक आहे, मग तुम्ही काहीच घेऊ शकत नाही. तुम्हाला जेव्हा वेळ मिळतोय ना तेव्हा तुम्ही घ्या, पण घ्या. फक्त एकच गोष्ट अशी जी उपाशी पोटी घेतात आणि ती म्हणजे कोणती, तर ती म्हणजे गरम पाणी आणि मध. ही गोष्ट उपाशी पोटी घ्या, त्याचे फायदे जास्त मिळतात शरीराला. असं नाहीये की ती भरलेल्या पोटाला चालत नाही, ऑफकोर्स चालते, पण जास्त फायदे घेण्यासाठी तुम्ही उपाशी पोटी घेणं चांगलं असते. पण तुमचं मत चांगलं असायला हवं. ओके. जम्पिंग जॅक करत होते पण मग माझ्या पिरियड्स खूप लवकर यायला लागले होते. असं काहीच नसतं.
असं नाही आहे. तुमचे पिरियड्स जम्पिंग जॅक केल्याने लवकर नाही येत. तुमचे पिरियड्स तुम्ही काय खात आहात, काय पित आहात त्याच्यावर असतात अवलंबून. ठीक आहे, तुमच्या शरीराच्या हालचालींवर नाहीये. दिवाळीची साफसफाई करतो आपण, एवढे कामं करतो म्हणून आपले पिरियड्स लवकर येतात का? जम्पिंग जॅकपेक्षा बेकार साफसफाई असते ती. म्हणून असं नाहीये. तुमचे पिरियड्स लवकर येण्याचं कारण हे असते की तुम्ही खाण्यामध्ये खूप काही बदल करून टाकतात. ओके, पोटाचं फॅट कमी करण्यासाठी, फक्त पोटाचं फॅट कमी करण्यासाठी असं काहीतरी क्वेश्चन, फक्त पोटाचं फॅट कमी करायचं आहे. ज्यांना फक्त पोटाचं फॅट कमी करायचंय, फक्त पोटाचं, त्यांनी कपालभाती करा रोज न चुकता, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी झोपतात ना, तर झोपल्यावर जे त्यांचे पाय असतात, म्हणजे तुम्ही असे झोपलेले आहात, पायमधून दुमडा आणि तुमचे गुडघे इकडे तिकडे, लेफ्ट राईट लेफ्ट राईट असे टेकवत चालायचे, 30 ते 40 वेळेस करायचा. ओके. जेव्हा आपण पिरियड झालेले असतात तेव्हा 4 दिवस कोणतीच एक्सरसाइज करायची नाही, कुठलीच नाही. त्याचं कारण काय असते, तुम्हाला नेक्स्ट पिरियडला डिले होतो आहे. त्या पिरियडमध्ये तर काही होत नाही, पण तुमचे नेक्स्ट पिरियड जे असतात ना ते लेट येतात. पिरियड ही कन्सेप्ट अशी आहे की तेव्हा स्त्रीने फक्त आराम करावा. विश्वास ठेवा, खरंच जे पूर्वीच्या काळी असायचं पिरियड्स आल्यावर महिलेला बाजूला बसवून ठेवणं, तर पूर्वीच्या काळी ऍक्च्युली त्या महिलेला खरोखर आराम दिला जात होता. इथे किती जणांच्या लाईफमध्ये हे आहे की नाही माहित नाही, पण आमच्या घरी जेव्हा पण माझे पिरियड्स येतात तेव्हा 4 दिवस माझे मिस्टर सकाळी 5 वाजता उठून स्वयंपाक पण तेच बनवतात. असं बिलकुल नाहीये की त्यांना माझ्या हातचं पिरियडमध्ये चालत नाही, असं अजिबात नाहीये, चालते. पण हो, काय माहिती त्यांना त्यांच्या मनातून ही फील येते, त्यांना त्यांच्या आईचे काही त्रास आठवून त्यांना नेहमी वाटते. खरोखर प्रॉपरली मला जेव्हापासून मला पिरियड्स आल्यावर आराम मिळायला लागलेला आहे तेव्हापासून माझ्या पिरियड रिलेटेड कुठल्याच कंप्लेंट्स नाहीयेत. खरंच पिरियडमध्ये आराम पाहिजे. मी पहिले पिरियडमध्ये खूप काम करायची, कॉलेजला जाणं येणं आणि लग्न झाल्यावर पण मी करत होती. पण जेव्हापासून त्यांनी हे डिसिजन घेतलं ना, माझी डे टू डे पिरियड येते, माझी एक दिवस पुढे किंवा मागे नाही गेलेली आहे. म्हणून प्लीज पिरियडमध्ये आराम करा. जर तुम्हाला आराम नाही मिळत आहे पिरियडमध्ये, प्रत्येकाच्या घरी ही कन्सेप्ट नसते, तर ट्राय करा की तुम्ही पिरियडमध्ये एक्स्ट्रा कामं नका करू. पिरियडमध्ये खूप जास्त कामं आणि धावपळ केल्याने तुमचे पुढचे पिरियड्स इरेग्युलर होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. म्हणून पिरियडमध्ये आराम करा, होईल तितका आराम करा. ओके. आणि मी सर्वात सिंपल सांगेल, पिरियडमध्ये ना काहीच नका करू. पिरियडमध्ये दिवसाला 3 टाइम कोमट पाणी प्यायचं. आपण गोळी कशी घेतो सकाळ दुपार संध्याकाळ, तसं 3 टाइम कोमट पाणी सकाळ दुपार संध्याकाळ घ्यायचं.
खूप चांगलं काम करते. तुमचं ब्लिडिंग व्यवस्थित होते, तुमचं पोट चांगलं साफ होते आणि तुम्हाला शरीरात जी कुणकुण असते ना ती गरम पाण्यामुळे बऱ्यापैकी शांत होते. इथे तुम्ही ट्राय करा. इथे अशा खूप महिला असतील, कुणाचा हात दुखतोय, कुणाचा पाय दुखतोय, काही अचानक दुखायला लागलं ना, तुम्ही गरम पाणी प्यायचं. गरम पाणी आपल्या शरीरामध्ये एका पेन किलर सारखं काम करते. ते खूप पटकन आपल्या बॉडीला ती हीट देते आणि त्याच्यामुळे खूप चांगला आराम मिळतो. ओके, बेली फॅट कमी करण्याच्या सोप्या सोप्या गोष्टी मी पुन्हा एकदा सांगते. हा, हे सगळं केल्याने तुम्हाला रिझल्ट हा 8 दिवसात नक्की मिळतो. मी असं बिलकुल म्हणत नाहीये तुम्हाला की तुमचं पोट बाहेर आलेलं आणि लगेच 8 दिवसात तुमचं एकदम स्लिम अँड टीम होईल, नाही, पण तुम्हाला फरक लवकर दिसायला लागेल. Okay, so thank you so much Arya ma'am. आता आपण हे बघूया की मी तुम्हाला जे सांगितले त्याच्यातले ऑप्शन्स काय काय. एक की तुम्ही आवळा पावडर घेऊ शकताय, मध आणि पाणी घ्या, जिने चढ उतर करा आणि रोज फिरायला जा. तुमचं बेली फॅट ऍक्च्युली कंट्रोलमध्ये येईल आणि साखर बंद करा. ओके, उद्या दुपारी नवरात्री स्पेशल मेकअप आहे. ज्यांना पण लहान मुली असतील त्यांनी हे मेकअप सेशन नक्की अटेंड करा. गरब्यासाठी कसा मेकअप करायचा आहे तो मेकअप शिकवला जाणार आहे. फक्त 49 रुपये फी आहे. महिलांसाठी पण हा मेकअप चालेल आणि तुम्हाला दुसऱ्या पण फंक्शनसाठी हा मेकअप चालणार आहे. तर ज्यांना पण ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी नक्की ऍडमिशन घ्या आणि उद्या सेशन असल्यामुळे तुमचं हे फ्री सेशन होणार नाहीये. ओके, तर ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय उद्या 1:30 वाजता लेक्चर असणार आहे, लाईव्ह लेक्चर आहे आणि त्याचं रेकॉर्डेड पण मिळेल. Okay, bye. Okay, ज्यांना पण कुर्तीची लिंक हवी असेल त्यांनी मला नक्की मेसेज करा, मी त्यांना कुर्तीची लिंक.